जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केलं. दिनांक 3 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास वर्ध्यातील आंबेडकर पुतळ्याजवळ एकत्र होत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं सुद्धा धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना शासनाने जुनी पेन्शन योजना नाकारली असल्यानं आंदोलन करण्यात आलं. 1982 1984ची जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी सर्व संवर्ग या कर्मचाऱ्यांना लागू करण्याची मागणी करण्यात आली. जर जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचारी आपली एकजूट दाखवून सरकारला धडा शिकवेल, असंही यावेळी सांगण्यात आलं.
2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना शासनाने जुनी पेन्शन योजना नाकारलेली आहे. त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन, विविध प्रकारचे आंदोलन होत आहेत. त्याच प्रकारचं आंदोलन आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात इथे होत आहे.
बरोबर आहे.
यामध्ये प्रमुख मागणी एक आहे, 1982-84ची जी जुनी पेन्शन योजना आहे, ती जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी सर्व संवर्गीय कर्मचाऱ्यांना शासनाने लागू करावी, अशा प्रकारची योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात सध्या तरी नाही आहे. समोरचा पवित्रा असाच आहे की समजा शासनाने जर समजा जुनी पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना दिलेली नाही तर कर्मचारी हे आंदोलनाच्या पवित्रात आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचारी आपली एकजूट दाखवून सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी तयार आहे.